आमच्या Goa स्वारीचा आज दुसरा दिवस होता आणि उत्सुकता होती छत्रपती शिवाजी महाराजांनी गोव्यात बांधलेला किल्ला पाहण्याची. उन्हाचा त्रास थोडासा कमी लागावा म्हणून सकाळी लवकर निघालो. बेनोलियम बीचपासून हा किल्ला फक्त वीस किलोमीटर अंतरावरती आहे. आज दुपार होण्याच्या आत परत हॉटेलवरती यायचं होतं. तिसवाडी, बार्देश आणि साष्टीचा अपवाद सोडला तर महाराजांनी संपूर्ण Goa स्वतंत्र करून टाकला होता. पेडण्यापासून खाली कारवारपर्यंतचा प्रदेश स्वराज्यात आला होता. महाराजांनी आदिलशाही मुलूक जिंकण्यास सुरुवात केली होती. एका पुलावरून साळ नदी ओलांडून उजवीकडे वळलो आणि गाडी एका कोळी वस्तीत शिरली. साल नदीच्या पात्रात मासेमारी करणाऱ्या होड्या लागल्या होत्या. गोव्याच्या दक्षिणेस साळ नदी वाहते. ही त्यावेळची पोर्तुगीजांच्या गोव्यातील राज्याची सीमा होती. पुढे आदिलशाही मुलूख होता, जो आता शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. महाराजांनी या पोर्तुगीजांना पूर्ण ओळखलं होतं. गोव्यातील लोकांवर होणाऱ्या अत्याचाराला जरब बसावी आणि गोमांतक भूमीत होणाऱ्या समुद्र व्यापारावरती आपले नियंत्रण यावे म्हणून महाराजांनी गोव्यात किल्ले बांधायला सुरुवात केली. शेवटी रस्ता संपला आणि किल्ल्याचे फलक दिसले. गाडी या फलकाजवळच लावून आम्ही पायवाटेने वर चढू लागलो. समोर एक बुरुज दिसला, त्याच्या मध्यभागी भगवा फडकत होता.
आणि एक तोफ नदीकडे रोखून ठेवली होती. दर्यावर्दी आणि व्यापारी असलेल्या पोर्तुगीजांच्या काळात समुद्र आणि नदीला फार महत्त्व होते. साळ नदी ज्या ठिकाणी समुद्राला येऊन मिळते तिच्या पहिल्या तीरावर शिवाजी महाराजांनी बेतूलचा किल्ला बांधायला घेतला.
बेतूल दुर्ग हा साळ नदीच्या मुखावरती आहे, त्यामुळे साळ नदीतून होणाऱ्या पोर्तुगीजांच्या व्यापारावरती आणि हालचालीवरती हा किल्ला वचक ठेवू शकत होता. ही दूरदृष्टी आणि हा अष्टाधावनी विचार फक्त शिवछत्रपतींच्या मनातच येऊ शकत होता, कारण यापूर्वी आदिलशाही सल्तनतीने येथे कोणताही किल्ला बांधण्याचा कधीही विचार केला नव्हता.
शिवाजी महाराज आपल्या सरहद्दीवरती किल्ला बांधत आहे ही बातमी पोर्तुगीजांना गोव्यात लागली. दिनांक पंधरा मे सोळाशे एकोणऐंशी या दिवशी captain general Antonio Pais the Sand याने सल्लागारांची एक सभा गोव्याच्या किल्ल्यात बोलवली.
साळ नदीच्या पहिल्या तीरी शिवाजी महाराज एक किल्ला बांधत आहे आणि तो जर बांधून पूर्ण झाला तर आपल्या राज्याच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल हे त्यांना माहीत होते.
काहीही करून हे बांधकाम बंद पाडण्याचा निर्णय या सभेत घेण्यात आला. हा किल्ला त्यांच्या हद्दीत नसल्यामुळे त्यांनी या किल्ल्याचे बांधकाम करत असलेल्या हवालदाराला एक पत्र पाठवले. त्या हवालदाराने पोर्तुगीजांना कणखर असे उत्तर धाडले.
किल्ला मी शिवाजीराजे यांच्या आज्ञेवरून बांधत आहे. या किल्ल्याचा उपसर्ग तुम्हाला होणार नाही. आम्ही आमच्या राज्यात काहीही करण्यास मालक आहोत. तुम्ही आम्हाला जाब विचारणारे कोण?
सोळाशे एकोणऐंशी मध्ये इकडे गोव्यात मराठे पोर्तुगीजांना दम देत होते आणि तिकडे महाराष्ट्रात खांदेरीचा किल्ला बांधताना मायनाक भंडारी इंग्रजांना उत्तर देत होते. जोपर्यंत आमचा धनी शिवाजीराजे यांचा आदेश येत नाही तोपर्यंत हे ठिकाण मी सोडून जाऊ शकत नाही.
काय ती उत्तरं, काय तो स्वाभिमान आणि काय ती स्वामिनिष्ठा, हे वाचून अंगावरती शहारे येतात.
नंतरच्या काळात बेतूल दुर्गाचा कुठेच आणि कसलाच उल्लेख येत नाही. कोणत्याही लढाईत त्याचे नाव येत नाही. आज दिसत असलेला हा बाणाकृती आकाराचा बुरुज मराठी दुर्ग स्थापत्य शैलीची नाळ दाखवत नाही. तसं दुर्ग सांगावा असं फार काही आज इथे शिल्लक राहिलेलं नाही. किल्ला हा पडक्या अवस्थेत आहे. साळ नदीच्या मुखावरती एक बाणाकृती बुरुज आणि त्यावर नदीकडे नजर रोखून ठेवलेली ही तोफ, एवढेच काय ते आज इथे आपल्याला बघता येतं. किल्ला फार काळ दुर्लक्षित राहिल्याने पूर्ण परिसरात प्रचंड प्रमाणात झाडी उगवलेली दिसते.
या किल्ल्याचा वापर काही काळ कस्टम ऑफिस म्हणूनही करण्यात येत होता. काही वेळ समोर वाहणाऱ्या साळ नदीचा सुंदर प्रवाह पाहत बसून राहिलो. मासेमारी करणाऱ्या बोटींची ये-जा समोर नदीतून दिसत होती. या धर्मांध पोर्तुगीजांना प्रतिबंध करण्यासाठी शिवाजी महाराजांनी गोव्यात किल्ले बांधले आणि तेही पोर्तुगीज विरोध करत असताना. म्हणून मराठी माणसाने गोव्यात येऊन बेतूलचा किल्ला जरूर पाहावा. हा किल्ला पाहून आम्ही निघालो आणखी एक सुंदर किल्ला पाहायला. कदाचित तोही छत्रपती शिवाजी महाराजांनीच बांधला असावा.